नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं Datta Chevle माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रो, राज्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या परतीचा पावसाने धुमाकूळ माजवलेला आहे त्यामुळं लाखो हेक्टर शेत हे आता बाधित झालेलं आहे. अशातच यावर्षी पीक विम्याचे निकष वेगळे असल्यामुळं शेतकऱ्याला पीक विम्याकडनं नाही तर आता सरकारकडनं आशा आहे की या अतिवृष्टीचं काही अनुदान भेटतंय का. त्यातच राज्याचे कृषी मंत्री श्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलंय की ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जे काही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामेही सुरू आहेत. बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये पंचनामे अतिवृष्टीचे पूर्ण झालेले आहेत आणि आता मदत वाटपायलाही सुरुवात झालेली आहे. त्यासोबत त्यांनी सांगितलं की उर्वरित जे काही जिल्हे ज्यामध्ये पंचनामे सुरू आहेत त्याचं कामही युद्ध पातळीवर चालू आहे आणि लवकरच हे पंचनामे मागवले जातील आणि मदत ही काय वाटप केली जाईल. मग नेमकं कोणकोणते जिल्हे आहेत, किती तालुके किंवा मंडळ आहेत जे बाधित झालेले आहेत अतिवृष्टीमध्ये ते पाहूया. त्यामध्ये प्रामुख्याने पीक कोणकोणतं आहे, कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे आणि जर मदत सरकार यावर्षी देणार आहे तर हेक्टरी किती मदत मिळू शकते, जी आर जो की मागच्या महिन्यात काढला होता त्यामध्ये किती मदतीची तरतूद आहे, किती हेक्टरपर्यंत कमाल मर्यादा आहे, सर्व गोष्टीची सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती आणि सरकारी योजनेबद्दल सर्व अपडेट्स तुम्हाला एकत्र मिळतील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये परतीच्या पावसाने जो काही धुमाकूळ माजवलेला आहे त्यामध्ये जवळपास सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर किंवा बेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे सेहेचाळीस एकर इतक्या पिकाचे नुकसान हे झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पिकं जर पाहायला झाली तर सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, कांदा, ज्वारी आणि हळद यासारख्या पिकाला मोठा फटका बसलेला आहे. मग आता बरेच बाकी बरेच जिल्हे आहेत ज्यामध्ये की अतिवृष्टी जास्त झालेली आहे, तर नेमकं कोणकोणते जिल्हे आहेत ज्यामध्ये अधिक नुकसान झालेलं आहे आणि त्या जिल्ह्यात किती हेक्टरपर्यंत नुकसान झालेलं आहे ते पाहूया. सर्वाधिक बाधित जिल्हे नांदेड जिल्ह्यामध्ये सात लाख अठ्ठावीस हजार एकोणपन्नास हेक्टर, वाशिममध्ये दोन लाख तीन हजार अठ्ठ्याण्णव हेक्टर, यवतमाळमध्ये एक तीन लाख अठरा हजार आठशे साठ हेक्टर, धाराशिवमध्ये एक लाख सत्तावन्न हजार सहाशे दहा, अकोल्यामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार चारशे सहासष्ट, सोलापूरमध्ये सोलापूरमध्ये सत्तेचाळीस हजार दोनशे सहासष्ट हेक्टर, बुलढाणामध्ये एकोणनव्वद हजार सातशे ब्याऐंशी हेक्टर. आता आता सरकारकडनं आशा लागलेली आहे की फुल ना फुलाची पाकळीत मदत याला अतिवृष्टीची मिळेल, कारण पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हाती आलेलं पीक सोयाबीनसारखं किंवा उडीद मुगासारखं जे काढणीला आलेलं पीक आहे त्याची मशागत केली, त्याची फवारणी केली, त्याला वाढवलं, या सगळा खर्च केला आहे, परंतु आता त्याच्या हातात काहीच उरलेलं नाही आहे. तर ही एक जे काही अनुदान आता मिळणार आहे या अनुदानाच्या भरपाईमध्ये त्याला थोडीशी कुठेतरी मदत मिळेल किंवा येणारा जो काही हंगाम आहे रब्बीचा त्याला जे काही पेरणीसाठी लागणारी सामग्री आहे त्यासाठी या मदतीची उपयोग होऊ शकतो. नेमकं पाहूया की नेमकं हेक्टरी किती मदत अपेक्षित आहे आणि सरकारनं घोषित केलेली आहे. मागच्या वर्षीपर्यंत जे हेक्टरी मदत होती ती तेरा हजार सहाशे होती, परंतु आता ती बदलून जवळपास आठ हजार पाचशे रुपये इतकी करण्यात आलेली आहे. म्हणजे आता हेक्टरी मदतही कमी करलेल्या करण्यात आलेली आहे आणि कमाल मर्यादा म्हणजे जास्तीत जास्त किती हेक्टरपर्यंत तुम्ही बाधित क्षेत्र नोंदवू शकता तर दोन हेक्टर ही करण्यात आलेली आहे. मागच्या वर्षी तेच तीन हेक्टर होतं, ते आता दोन हेक्टरवर करण्यात आलेलं आहे. तर या प्रकारे म्हणजे जे का पंचनामे होतील त्या पंचनाम्याचे निकाल होतील आणि तुमचं क्षेत्र जर बाधित असेल तर तुम्हाला हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये होय मान्य आहे. ही मदत खूप कमी होणार आहे, यामुळं शेतकऱ्याला काही जास्त फायदा होणार नाही, पण फुल ना फुलाची पाकळी ह्या आशेवरती की येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला परत उभं करण्यासाठी सरकार ही मदत करत आहे. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.